नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओ करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की इथून पुढे आता अमेरिका ठरवणार देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की इथून पुढे आता अमेरिका ठरवणार देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. पण इथून पुढे अमेरिका कशा पद्धतीनं ठरवणार देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपणास आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा शेअर व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की इथून पुढे आता अमेरिका ठरवणार देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. पण इथून पुढे अमेरिका कशा पद्धतीनं ठरवणार देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा? इथून पुढे अमेरिकेमुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मग सोयाबीनचे बाजारभाव हे वाढणार की घटणार? जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा आणि आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही आपल्या सर्वांना कळकळीची विनंती. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम अमेरिका सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा कशी बरं ठरवू शकतो प्रथम समजून घेऊया.
जर अमेरिकेचा विचार केला तर अमेरिका हा जगातील सध्याचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश. अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन हे जवळपास बाराशे लाख टनांच्या आसपास असते. अमेरिका ब्राझील नंतर जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. पण एक ते दीड महिन्यापूर्वी अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू झाला. त्याच्यामुळे चीन हा जो अमेरिकेचा सर्वात मोठा ग्राहक होता तिथं मात्र अडचणी निर्माण झाल्या. चीनने अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवलं, ज्याच्यामुळे अमेरिकेची असणारी ही मार्केट त्यांच्यापासून दूर जायला लागली आणि यामुळे अमेरिकेमध्ये सोयाबीनचे बाजार भाव हे घसरायला लागले. आणि अगोदरच निराश झालेला सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आणखीनच त्या ठिकाणी निराश झाला. आणि तेथील कास्तकार बांधवांनी आता ठरवले की एक मे पासून जी आपल्याला सोयाबीनची पेरणी अमेरिकेत सुरू होताना दिसते, यंदाच्या वर्षी अमेरिकेत सोयाबीनची पेरणी प्रचंड घटण्याची आहे शक्यता. आणि अमेरिकेत जर सोयाबीनची पेरणी ही प्रचंड घटली तर भविष्यामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत आपल्याला दिसणार. याच्यामुळे नजीकच्या भविष्यात ही जी असणारी तफावत आहे ती आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दराला सी बॉट वरती शंभर टक्के जी आहे ती तेरा डॉलरच्या वर घेताना त्या ठिकाणी दिसते. याच्यामुळे लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अमेरिकेतील पेरणी कमी होण्याचा परिणाम होणार, म्हणजे पेरणी प्रचंड घटली तर प्रचंड भाव वाढणार, पेरणी प्रचंड नाही घटली, थोडी घटली तर थोडा भाव घटणार. म्हणजे लक्षात घ्या अमेरिकेची पेरणी कशी होते यावरती देशातील आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचं भविष्य अवलंबून आहे. आणि म्हणूनच मी म्हटले की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये व देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा फक्त ठरणार ती अमेरिकेमुळे, आणि अमेरिकेमुळे भविष्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात जर प्रचंड तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडलाय मला माहित आहे, त्यामुळे लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.